रोहा चणेरा रोडवर दोन दुचाकींची समोरासमोर धडक. दारूच्या नशेत भरधाव वेगात हयगयीने मारली जोराची ठोकर. 3 पोलीस कर्मचारी जखमी. रोहा दिनांक 22 मे 2024 रोजी रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग ड्युटी करीत असताना रोहा चणेरा रोडवर दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन आरोपीने दारूच्या नशेत भरधाव वेगात हयगयीने जोराची ठोकर मारली. 3 पोलीस कर्मचारी जखमी. त्यातील पोलीस याकूब तडवी यांना नवी मुंबई येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. फिर्यादी शरद काशीनाथ कोटकर व साक्षीदार याकूब तडवी हे दोन पोलीस कर्मचारी रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सागर कवच अभियानांतर्गत सरकारी मोटारसायकल क्रमांक MH 06 CF 9634 वरून पेट्रोलिंग ड्युटी करीत होते. रोहा चणेरा रोडवरील गोफन गावच्या हद्दीत समोरून मोटरसायकल चालक आरोपी दयानंद गोविंद ठाकूर यांनी त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल MH 06 BS 3775 ही दारूच्या नशेत भरधाव वेगात रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीने बेढकरपणे चालवून रॉंग साईडला येऊन समोरून जोराची ठोकर मारून हा अपघात घडला. हा अपघात रात्री 20:50 वाजताच्या दरम्यान घडला असून या अपघातात एकूण 3 पोलीस कर्मचाऱ्यास लहान मोठ्या स्वरूपाची गंभीर दुखापत झाली असून पोलीस याकूब तडवी यांच्या हातावर व तोंडावर जबर मार असल्याने त्यांना पुढील उपचारार्थ नवी मुंबई येथे हलविण्यात आले आहे. या प्रकरणी रोहा पोलीस ठाण्यात आरोपी दयानंद गोविंद ठाकूर, नेमणूक नागोठणे पोलीस ठाणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री येदाळे यांच्या मार्गदर्शनात PSI Shri MS Hiwarkar करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.